नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आपण सगळेच शेवटी माणसं असतो. माणसं याचा अर्थ मनुष्य प्राणी असतो. मग तुम्ही राजकारणात असा, सार्वजनिक जीवनात असा, कुठल्या तरी क्षेत्रामधले नामवंत असा, पण माणसं असता. आणि माणूस म्हणजे भावनांची, संवेदनांची, जाणीवांची प्रचंड अशी विचित्र गुंतागुंत असते. त्यामुळे या सगळ्या गुंत्यातून वाट काढत आपल्याला जगावं लागतं. आणि साहजिकच कुठल्या वेळेला काय करावं आणि काय करू नये याचं प्रत्येक क्षणी भान ठेवावं लागतं. ते विसरलात की मग तुम्ही जे काय कार्य करायला निघालेला असाल किंवा तुमचं उद्दिष्ट असेल त्यावरून तुमचं लक्ष उडतं आणि तुम्ही भरकटत जाता. तुम्ही टीकेचा, टवाळीचा, मस्करीचा हास्यास्पद विषय बनून जाता. आणि ज्यावेळेला तुम्ही सार्वजनिक जीवनात असता तेव्हा तर जगाचं तुमच्याकडे बारीक लक्ष असतं. तुम्ही एखादे नगरसेवक असाल तर तुमच्या विभागापुरतं तुमच्यावर लोकांची नजर असते. त्यापेक्षा मोठा आमदार असाल तुम्ही एखाद्या, काल मला वाटतं फार सुंदर राज ठाकरेंनी त्या नाट्यसंमेलनामध्ये एक फार चांगली भूमिका मांडली की इतर भाषेतले कलावंत जे असतात ते एकमेकाच्या खाजगी भेटीगाठीमध्ये जे काय बोलतील एकमेकाला ते ठीक आहे, पण ज्यावेळेला सार्वजनिक ठिकाणी हे नट, कार्यकर्ते किंवा जे कोणी एकमेकांना भेटतात तेव्हा ते एकमेकांचा असा सन्मान ठेवतात की आपोआपच बाकीचं जग देखील त्यांच्याकडे तितक्या सन्मानाने बघायला लागतं. बंड्या, गोट्या ही तुमची खाजगीतली नावं असतील तर त्याचा जाहीर जाहीरपणे उल्लेख करू नका जेव्हा लोकांची तुमच्यावर नजर असते. फार सुंदर राज ठाकरेंनी सांगितलं आणि याला भान म्हणतात की आपण कुठे आहोत. समोर आपला मित्र आहे, पण तेव्हाही जाहीर कार्यक्रमात बोलताना आपण एकमेकांना अहोजाहो करतो, त्याचा सन्मान दाखवायचा प्रयत्न करतो. हे राज ठाकरेंनी फार सुंदर समजावलं. आणि तेच सार्वजनिक जीवनामध्ये फक्त शब्दापुरतं नाही तर प्रसंगापुरतं, काळानुसार, परिस्थितीनुसार आपल्या वर्तनामध्ये थोडं लवचिकता असावी लागते, फेरफार करावा लागतो. आणि त्याचं भान नसलं तर तुम्ही स्वतःलाच हास्यास्पद आणि लज्जास्पद करून घेत असता. हे मी आज एवढ्यासाठी सांगतोय, शीर्षक बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की मी राजकारणावरच बोलणार आहे.
ayodhya त राम जन्मभूमीच्या ठिकाणी श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि वनवासात निघाले. आता प्रासंगिकता तुम्हाला समजावी म्हणूनच हे दोन विषय मी जोडून घेतोय. देशातल्या काहीतरी एकूण दहा हजार लोकांना त्या प्राणप्रतिष्ठा समारंभासाठी निवडून निवडून आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि ते आमंत्रण आपल्याला मिळालं नाही म्हणून आधी उद्धव ठाकरे यांनी कारण नसताना गवगवा केला आणि खुद्द उद्धवरावांनी तो गवगवा केला नसेल तरी त्यांनी जे निर्बुद्ध असे प्रवक्ते आणि नेते तयार केलेले आहेत त्यांनीच आपल्या नेत्याचा अवमान कसा होतोय ह्याच्याबद्दल सातत्याने ओरडाआरडा चालवलेला असतो, त्याचाच हा एक भाग आहे. माझ्यासारख्या एका सामान्य पत्रकार यूट्यूबरला आमंत्रण आलंय तर उद्धव ठाकरेंना यायला काही हरकत नव्हती, पण ते नाही आलं तर नाही आलं तर का नाही आलं याचा विचार करणं आवश्यक असतं आणि नाही आलं तर त्याच्यात अवमान मानायचं काही कारण नाही, यावर मी एक वेगळा विषय केलेला आहे. पण एवढं जर तुम्ही बोलून तुमच्या पक्षातर्फेही झालेलं आहे तर तो विषय बाजूला ठेवून आपल्या नेहमीच्या राजकारणाकडे किंवा आपल्या नेहमीच्या कामाकडे वळणं आवश्यक आहे. नाहीतर आपणच आपल्याला जखम करून घ्यायची, आमचा अपमान झाला, आमचा अपमान झाला, आमचा मान राखला गेला नाही, आणि मग ती जखम भरते ना भरते परत आपणच त्याच्यावरची खपली काढायची. प्रासंगिकता मी त्याला म्हणतो. उद्धव ठाकरेंना आमंत्रण मिळालं नाही ठीक आहे, काही फार महत्त्वाचं नाही आहे. देशात दहा हजार लोकांमध्ये तुम्ही एक नसला तरी तिथे तुम्हाला विशेष वागणूक मिळाली नसती. देशातले जेव्हा दहा हजार लोक जमवले जातात निवडक म्हणून, आणि उद्धव ठाकरे यांचा स्वभाव असा आहे की आपल्यावर सगळा प्रकाश झोत, प्रसिद्धी झोत असला पाहिजे असा एकूण उद्धव ठाकरे यांचा आग्रह असतो, म्हणून ते भोवती एक पाच पन्नास लोकांची टोळी घेऊन फिरतात की कॅमेऱ्याचा फोकस उद्धव ठाकरे यांच्यावर असला पाहिजे, आणि ते स्वतः उत्तम फोटोग्राफर असल्यामुळे कॅमेऱ्याचा फोकस कुठे आहे हे त्यांना नेमकं माहिती असतं. त्यामुळे हा विषय एकदा तुम्ही सोडून दिलाय ना, मग तो संपला होता. मग त्यानंतर परत त्याच दिवशी आपण नाशिकला जाऊन काळाराम मंदिरात रामाचं दर्शन घेणार आहोत, महाआरती करणार आहोत, हे सगळं बोलायची गरज नव्हती. तुम्ही नाशिकला जाणार आहात, तुम्ही कार्यक्रम करा, तुमचा करा, त्याची आधीपासून वाच्यता करायची गरज नव्हती. जो देशातला आणि आज जगभर गाजणारा जो कार्यक्रम आहे ayodhya तला, तिथे तुम्ही आमंत्रित नाही आहात याची चर्चा झालेली असताना परत त्याच विषयावर आपण कसं वेगळं काहीतरी करणार आहोत हे सांगणं म्हणजे आपल्याच अपमानाच्या जखमेवरची खपली आपणच उकरून काढण्यासारखं आहे. पण ही प्रासंगिकता उद्धव ठाकरेंना कधीही कळत नाही. म्हणून या विषयावर मी आधीचा व्हिडिओ केला तेव्हाही म्हटलं होतं की पहिला लता मंगेशकर पुरस्कार ज्यावेळेला मुंबईतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिला जाणार होता तेव्हा मुंबईत असूनही उद्धव ठाकरे तिकडे गैरहजर राहिले. याचं कारण आमंत्रण पत्रिकेत आपलं नाव छापलेलं नाही. म्हणजे आपल्याला बारीक बारीक मान सन्मान लागतात हे तुम्ही आधीच जग जाहीर करून टाकलंय आणि म्हणून तुम्हाला आमंत्रण दिलं नाही तर तुमचा अपमान होईल. तुम्ही राज्यपालाला महाराष्ट्र सरकारच्या विमानातून बसल्यानंतर खाली उतरवण्या इतके अपमान केलेले आहेत. तुम्ही केंद्रीय मंत्र्याला जेवणाच्या ताटावरून उचलून पोलिसांना अटक करायला लावलेली आहे. तेव्हा मानपानाचा विषय नसतो हे बोलण्यात अर्थ नसतो. आणि प्रामुख्याने जे म्हणतात ना इंग्रजीमध्ये की respect should be commanded not demanded. तुम्ही जगाकडून सन्मान मागायचा नसतो, जग तुम्हाला सन्मानित करत असतं. पण उद्धव ठाकरे यांचा स्वभाव आपण बघितला तर फांदी बस काय तो कावळा बसायला फांदी तुटायला म्हणतात तसा रोजच्या रोज त्यांना अपमान होत असतो त्यांचा, किंबहुना ते स्वतःच अपमान करून घेत असतात. आणि म्हणून एक आमंत्रण आलं नाही म्हणून आपण अपमानित झालो याचा डंका त्यांनीच पिटून घेतला. कदाचित नंतरच्या काळात अजून दोन आठवड्यात त्यांना ते आमंत्रण येईल सुद्धा, पण आपणच आपला अपमान करून घेण्याची जी हौस असते त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा रेकॉर्ड कोणी मोडू शकणार नाही, विक्रम कोणी मोडू शकणार नाही. पण आज मी जे बोलणार आहे त्याचा अर्थ जे काय हा मान सन्मानाचा वेळ नाही आहे <clears throat> असं जेव्हा तुम्ही सारवासारव करता तेव्हा प्रसंग काय माहिती आहे का तुम्हाला? असं म्हणतायत, प्रचार बोलणं चालू आहे की पाचशे वर्षानंतर राम सन्मानाने परत अयोध्येमध्ये स्थानापन्न होणार आहे आणि ती ayodhya ही जगाच्या नकाशावर आणली जाणार आहे. काल परवापर्यंत त्या अयोध्येला सुद्धा फैजाबाद म्हटलं जात होतं, त्याचं जिल्हा केंद्र हे फैजाबाद म्हणून ओळखलं जात होतं. त्याचं पुनर्नामकरण हे योगी आदित्यनाथ यांनी करून घेतलं आणि परत त्या फैजाबाद जिल्ह्याला ayodhya बनवलेलं आहे. तो ayodhya ही रामकालीन राजधानी जगाची आणि हिंदूंची ही आता जगाच्या नकाशावर येणार आहे. आणि राम अयोध्येत कधी गेला त्याचा आपण सोहळा साजरा करतो.
राम ayodhya मध्ये परत येतो ती दिवाळी असते आणि म्हणून ही प्रदीर्घ काळानंतर साजरी होणारी मोठी दिवाळी असं त्याचं साजरेपण करायचं हे ठरलंय. तेव्हा एक गोष्ट लक्षात घेत घ्यावी लागते की बाबरी कोणी पाडली याला महत्त्व नाही, पण ayodhya मध्ये राम परत येण्यासाठी बाबरी पाडली गेली. त्यालाही आता एकतीस वर्ष उलटून गेली आहेत आणि राम परत ayodhya मध्ये प्रवेश करतोय, त्याची प्राणप्रतिष्ठा होते. तेव्हा राम वनवासातून ayodhya त परत आला ती दिवाळी मानली जाते, हे विसरता कामा नये. पण उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व केवढं महान आहे की त्यांना उद्या कदाचित व्हॅटिकनमध्ये येशू ख्रिस्त परत आला ती सुद्धा दिवाळी आहे आणि तेच हिंदुत्व आहे असंही उद्धव ठाकरे बोलतील. आपण मान सन्मान मानत नाही, मानापानाची वेळ नाही वगैरे सांगायचं ही प्रासंगिकता नाही, पण प्रासंगिकता तुम्ही विसरलाय. आपण त्या दिवशी काळारामाच्या मंदिरात जाणार आहोत आणि तिथे महाआरती करणार आहोत. ते नाशिक आणि रामायणातला नाशिकचा संदर्भ तरी उद्धव ठाकरेंना माहिती आहे का? नाशिकची रामायणातली प्रासंगिकता माहिती आहे का? मला कळत नाही माणूस किती भरकटत जातो, किती भरकटत जातो. राम परत ayodhya त सगळं जिंकून सीतेला घेऊन परतला तेव्हा दिवाळी होते, कारण राम परत एकदा ayodhya त त्याचं आगमन झालेलं आहे. आणि तुम्ही कुठे निघालाय? तर राम जिथे वनवासात होता, पंचवटीच्या पंचवटी ज्याला म्हटलं जातं त्या पंचवटीत राम चौदा वर्षाचा वनवास भोगत होता. त्यापैकी एक भाग हा नाशिक पंचवटी आहे आणि आम्ही नाशिकला जाणार आहोत. आम्ही नाशिकच्या काळा मंदिरात तुम्ही म्हणता जेव्हा तेव्हा आम्ही वनवासात जाणार आहोत असं सांगता. स्वतःचा अपमान करून घेण्याची हौस मी त्याच्यासाठी म्हणतो की तुम्हाला रामायण माहीत नाही, राम माहीत नाही, नाशिक माहीत नाही, वनवास माहीत नाही, पंचवटी माहीत नाही, राम ayodhya त परत आला म्हणजे काय माहिती नाही आणि हिंदुत्वाचा टेंबा मिरवतात. आम्ही बाबरी पाडली तर नितेश राणे म्हणाले ते बरोबर आहे की बाबरी पडली तेव्हा तुम्ही तिसऱ्या मजल्यावर कॅमेरा साफ करत होता. काय ayodhya तल्या बाबरी पडण्याशी तुमचा संबंध आहे? पण कुठेतरी झाडावरचं एक पान पडलं तरी आपला अपमान झाला म्हणून टाहो फोडून रडणाऱ्यांना रामाच्या ayodhya मध्ये आज चाललेला उत्सव म्हणजे काय आहे त्याचा थांग पत्ता लागलेला नाही. देशाच्या कानाकोपऱ्यातून त्या अक्षता, ते कलश अयोध्येकडे चाललेले आहेत. अगदी नेपाळमधून, जिथे सीतेची जन्मभूमी मानली जाते त्या जनकपूरमधून पन्नास शंभर महिला आलेल्या आहेत, रुखवताचं सामान घेऊन आलेले आहेत. काही कळतं यातलं उद्धव ठाकरेंना? हिंदुत्व बाजूला ठेवा, मराठी हिंदू चालीरीतीसुद्धा तुम्हाला माहिती नाही आहेत, तुम्हाला कशाची कुठली प्रासंगिकता कळत नाही आहे आणि स्वतःला जागोजागी पदोपदी अपमानित करून घेण्याची हौस भागवणं चालू आहे. मला ह्याचीच गंमत वाटली की यावर बातम्या रंगवणारे जे आहेत त्यांच्याही मेंदूत प्रकाश पडला नाही. कोणीतरी त्या समोर जे ऐकत होते उद्धव ठाकरे बोलताना की मी नाशिकला जाणार आहे, नाशिकच्या काळाराम मंदिरात जाणार आहे, महाआरती करणार आहे. अरे नाशिक म्हणजे पंचवटी, आणि पंचवटीला राम हा वनवासात आला म्हणून होता. तेव्हा राम साजरा करायचा असेल, प्राणप्रतिष्ठा साजरी करायची असेल तर ती काळाराम मंदिरामध्ये जाऊन होत नाही, कारण तो दुःखद काळ आहे भगवान श्रीरामाचा. पण हे सांगायचं कोणी, समजवायचं कोणी? चमचेगिरी भाटगिरी करणारे समोर गोळा करायचे आणि ते सांगतील ते रामायण, ते दाखवतील ती सीता. यातून जोपर्यंत उद्धव ठाकरे बाहेर पडत नाहीत तोपर्यंत सरकार आपलंच येणार आहे असं म्हणून उपयोग नाही, कारण तुम्हाला सरकार आपलंच येतं म्हणजे ayodhya त परत एकदा राम येतो, भगवान श्रीराम, हे सुद्धा तुम्हाला माहिती नाही आहे. तुम्हाला पद आणि त्याचे अधिकार आणि सत्ता कळते, पण त्या सत्तेमागचं पावित्र्य, त्याचे उद्दिष्ट, हेतू याचा थांग पत्ता तुम्हाला माहिती नसतो. आणि त्यामुळे राजकारणातली आणि आयुष्यातली प्रासंगिकता उद्धव ठाकरे हरवून बसलेले आहेत. विसरले असं मी म्हणणार नाही, हे सगळं होतं ते हरवलं गेलेलं आहे. दसरा मेळावा करण्याचा हट्ट आहे, पण दसरा म्हणजे काय, दसरा म्हणजे काय याचं तरी स्मरण किंवा ज्ञान उद्धव ठाकरेंकडे आहे का? वाईट वाटतं मित्रांनो, भयंकर वाईट वाटतं की कुठे बाळासाहेबांनी उभं केलेलं हिंदुत्व ते बाबरी पाडणारे खरोखरच शिवसैनिक होते का हे मला माहीत नाही, पण असतील तर त्यांचा मला अभिमान आहे. म्हणजे फुकटचं श्रेय ओढून घेतलं नाही. कोणीतरी आरोप केलाय तर तो आरोप झेलला, पण श्रेय मागितलं नाही. असतील तर अभिमान आहे, मला लाज नाही वाटणार असं ठणकावून बाळासाहेब बोलले होते. आणि त्यांचा हा मुलगा आहे याचंच नवल वाटतं कारण त्यांना राहुल उद्धव ठाकरेंना आपण काय बोलतोय हे सुद्धा आता समजेन असं झालेलं आहे. तुमची ayodhya असेल तर आमचा काळाराम आहे, तुमचं हिंदुत्व माझं हिंदुत्व, या स्टाईलमध्ये जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा विसरून जाता की तुम्ही काय बोलताय तेही तुम्हाला कळत नाहीये. माणूस स्वतःला किती हास्यास्पद करून घेऊ शकतो त्याचा हा नमुना आहे मित्रांनो, हा नमुना आहे. हे बोलायची तरी गरज होती का? ठीक आहे, तुम्हाला नाही आलं तुम्ही करा. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं की बावीस तारीखला अयोध्येमधला समारंभ आहे, पण शिवसेनेसाठी तेवीस जानेवारी हा एक मोठा सोहळा असतो जो बाळासाहेबांचा जन्मदिवस असतो. शिवसेना वर्षानुवर्ष चार दशकं बाळासाहेबांचा वाढदिवस थाटामाटाने साजरी करत आलेली आहे. त्यामुळे तेवीस जानेवारीला दुसऱ्या दिवशी मुंबईत बाळासाहेबांचा जन्मदिवस साजरा करायचा आहे, तर आपण अयोध्येत जाऊ शकत नाही असं म्हणून अतिशय सन्मानाने आणि सौजन्याने अयोध्येकडे पाठ फिरवता आली असती. पण आपल्या अहंकारात गुंतून पडलेला जो माणूस असतो त्याला सुटकेचा मार्गसुद्धा कळत नाही. तो तुम्ही चक्रव्यूह निर्माण नाही केला तरी स्वतःच चक्रव्यूह निर्माण करतो आणि त्यात कसा फसत असतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजेच उद्धव ठाकरे आहेत. बावीस जानेवारी आणि तेवीस जानेवारी, तेवीस जानेवारी हा उद्धव ठाकरे किंवा उबाठा शिवसेना आणि अख्खी शिवसेना यांच्यासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे बावीस जानेवारीला बगल देणं आणि त्यातून राजकीयदृष्ट्या आपण अलगदरित्या बाहेर पडणं हे उद्धव ठाकरेंना सहज शक्य होतं. पण आपण सुटायचं आहे का, त्यापेक्षा समोरच्याला टोमणा मारायचा आहे का, यामध्ये तुम्ही फसत जाता तेव्हा तुमच्यासाठी दुसऱ्या कोणी चक्रव्यूह निर्माण करायची गरज नसते. राम सन्मानपूर्वक अयोध्येत परत येतोय, त्याच्यासाठी गुढ्या उभारल्या जाणार आहेत आणि आम्ही कशात सन्मान मानतोय की आम्ही वनवासात राम गेला, त्या वनवासाचं दर्शन घ्यायला निघतोय. कमाल आहे मित्रांनो, कमाल आहे. खेड्यापाड्यातल्या सामान्य माणसाला, कीर्तन ऐकणाऱ्याला, प्रवचन ऐकणाऱ्याला सुद्धा ayodhya आणि नाशिक पंचवटी यातला फरक कळतो. आणि हे हिंदुत्वाचे झेंडे खांद्यावर घेऊन राजकारण करायला निघालेत. यांना साधं रामायण माहीत नाहीये, हिंदू प्रथा परंपरा आणि त्यातल्या कथा सुद्धा माहिती नाहीयेत.
कोण यांना कोण यांना वाचवू शकतो सांगा मला. आत्मघात करायला निघालेल्या माणसाला साक्षात ब्रह्मदेव पण वाचवू शकत नसतो मित्रांनो. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेचा कसा सत्यानाश केलाय आणि का केलाय याचं सगळं कारण तुम्हाला कळेल की प्रासंगिकता, प्रसंग कुठला आहे, परिस्थिती कुठली आहे, यावेळेला कसं वागावं हे न विचार करता संकट सामोरं आलं तर संकटाला जाऊन भिडणं आणि भिडल्यानंतर म्हणायचं आम्ही हौतात्म्य पत्करलं. लढून लढून मरतो तो हुतात्मा असतो. अपघातात ज्याला नुकसान होतं त्याला हौतात्म्य म्हणत नाहीत, पण यांना समजावणार कोण? चमचेगिरी करणारे कॅमेरे आणि गोळा करून ठेवले आणि सल्लागार गोळा केले, ते तुम्हाला परत परत अपमानितच करत करण्याची परिस्थिती निर्माण करत असता आणि तुम्ही त्या नंदनवनात रममाण झालेले असाल तर तुम्हाला शुद्धीवर आणणं कोणालाही शक्य नसतं. अगदी हनुमानाने ती काय ती द्रोणागिरी आणून स संजीवनी आणली तरी फरक पडणार नसतो. राम ayodhya ला येतोय आणि हे वनवासात निघाले. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.